महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
हां, बघ बरं, येतं येतं.
वतीने विविध सामाजिक उपक्रमातून गणेश उत्सव साजरा करण्यात येतो. या वर्षीची थीम काय आहे आणि कसं सुचलं तुम्हाला हे?
सगळ्यात अगोदर तर नमस्कार. आम्ही यावर्षी एक वेगळी, एक युनिक थीम घेऊन आलेलो आहेत. थीम आहे ऑपरेशन सिंदूर. आम्ही हे देखावा स्वतःहून आम्ही MGM medical कॉलेजचे स्टुडंट आहोत आणि हे आम्हीच सगळं थीम बनवलेली आहे.
बरं, तुमचं गणेश मंडळाचं वर्ष काय आहे आणि या व्यतिरिक्त अजून काय काय सामाजिक उपक्रम घेतले जातात?
सर, सगळ्यात अगोदर तर हे स्वराज गणेश मंडळ 2001 मध्ये याची सुरुवात झाली होती. त्याच्यानंतर दरवर्षी आमच्या कॉलेजचे थर्ड इयरचे स्टुडंट्स ह्या इव्हेंटला ऑर्गनाईज करतात आणि आम्ही याच्यात विविध कॉम्पिटिशन्स ठेवतो आणि सोशल कॉजसाठी आम्ही ब्लड डोनेशन कॅम्प मागच्या 5-7 वर्षापासून दरवर्षी ठेवत आलेलो आहे. अजून याच्यामध्ये I donation, जसं की आम्ही डॉक्टर्स आहेत आणि आम्ही ह्या सोशल कॉजला प्रमोट करायला पाहिजे, त्यामुळं आम्ही I donation, organ donation आणि ब्लड कॅम्प हे तिन्ही गोष्टी आयोजन करतो सर.
तर ब्लड आणि I डोळ्याचं कॅम्प हे कधी आणि केव्हापासून चालू होणार आहे?
सर, ब्लड डोनेशनचं जे कॅम्प आहे ते उद्या आहे 4 सप्टेंबरला सकाळी 9 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत. मी असं विनंती करतो की सगळ्या जणांनी एक चांगलं, सकाळी 9 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आहेत. मी सगळ्यांना रिक्वेस्ट करतो की जास्तीत जास्त तुम्ही यावे इथं आणि ब्लड डोनेट करा.
किती वर्ष आहे आपले?
हे सर 25वं वर्ष.
तुमचं नाव सर?
माझं नाव आशिष सारडा आहे.
आमच्यासोबत आमचे हे कपिल, आदित्य राजूकर, गणेश घोगरे, अथर्व उपळे.
छत्रपती संभाजीनगरच्या नवयुवकांना तुम्ही काय आवाहन करणार?
तसं तर सर, मी खूप लहान आहे ह्या प्रश्नाचं उत्तर द्यायला. मी 21 वर्षाचंच आहे, पण जे माझ्या आजोबांनी, पप्पांनी, काकांनी मला शिकवले की कोणता पण काम एकदम मनापासून करावा, आपल्याला नक्कीच यश भेटेल.
तुमच्या वयातले काही तरुण व्यसनाधीन होत आहेत आणि विविध यांनी भटकतायत, त्यांना तुम्ही काय संदेश देणार आजच्या?
मला या प्रश्नाचं असं उत्तर द्यावं वाटतं की जे पण व्यसन तुम्ही करतायत ते तुमच्या शरीराला खूप घातक आहे. ह्याची जाणीव तुम्हाला व्हायला पाहिजे आणि तुम्ही ते व्यसन नाही करायला पाहिजे. सर, आमचा ॲड्रेस आहे स्वराज गणेश मंडळ, MGM gate number 1च्या समोर. मंडळ ऑपरेशन सिंदूर ह्याच्यावर एक थीम आहे हे आमची आणि ह्याच्यावर आम्ही एक देखावा जर आणला आहे. माझी अशी विनंती आहे की तुम्ही नक्कीच यावे आणि हे बघावे. धन्यवाद.